रामकृष्ण हरी. मी अनंत महाराज कांडके, अर्थातच अनंत महाराज कांडके या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्र हो, आपण प्रत्येक दिवशी रोज एक व्हिडिओ, नवीन संकल्पना, नवीन विचार तुमच्यासमोर घेऊन येत आहोत. तुम्ही दिलेल्या खूप चांगल्या प्रतिसादाबद्दल एक एक पाऊल आपण पुढे जात आहोत, त्यामुळं तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. आजचा जो व्हिडिओ आहे, आजच्या व्हिडिओचं जे आपलं टायटल आहे, दहावीच्या विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. दहावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षाकरता खूप खूप शुभेच्छा. मित्र हो, आजपासून दहावीची बोर्डाची परीक्षा ही चालू झालेली आहे. आज दहावीचा पहिला पेपर होता. आपल्या महाराष्ट्रातील जे विद्यार्थी दहावीला बसलेले आहेत, दहावीची परीक्षा यांची आजपासून चालू झालेली आहे. त्या सर्व दहावीच्या विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. मित्र हो, तुमचं दहावीचं वर्ष हे खूप महत्त्वाचं आहे आणि पेपर सोडवीत असताना अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्ही पेपर सोडवणं हे खूप काळाची गरज आहे. पेपर सोडवीत असताना कुठलीही घाई गडबड गोंधळ न करता व्यवस्थितपणानं प्रश्न वाचून पूर्ण उत्तरासहित चांगल्या पद्धतीनं स्वच्छ अक्षरामध्ये सर्व पेपर सोडवणं आवश्यक आहे. त्यामुळं तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं मार्क हे 100% पडणार आहे. त्यामुळं चांगला विचारपूर्वक उतारा वाचून प्रश्न व्यवस्थित समजून घेऊन एक प्रश्न परत वाचून सविस्तर असं नियोजनबद्ध एका प्रश्नाला किती वेळ द्यायचा ते वेळ जे ठरवले आहे त्या वेळेच्या आत जे प्रश्न तुम्हाला सोडवण्यासाठी परीक्षेमध्ये सांगितलेले आहेत ते सर्व व्यवस्थित सोडवणं हे खूप महत्त्वाचं आहे. पुढे आता तुम्ही 11वीला गेल्यानंतर कुणी सायन्सला जाईल, कुणी आर्ट्सला जाईल, कुणी कॉमर्सला जाईल. ह्या तीन फॅकल्टीपैकी तुम्हाला कुठल्याही एका फॅकल्टीला हे तुमचं भविष्य नंतर तुम्हाला हे ठरवावं लागतं. त्यामुळं दहावीचा हे फाउंडेशन, दहावीचं बेस पाया हा तुमच्याकरता खूप महत्त्वाचा आहे. निश्चितच तुम्हाला या ठिकाणी चांगला स्कोअर मार्काचा आला तर तुम्हाला भविष्यामध्ये महाराष्ट्रातील चांगल्या कॉलेजला ॲडमिशन मिळू शकते आणि पुढील शिक्षण हे तुम्हाला सोप्या पद्धतीनं जाणार आहे. त्यामुळं तुम्ही चांगल्या पद्धतीनं या परीक्षेच्या काळामध्ये सर्व आपल्या तब्येतीची काळजी घेणं हे खूप आवश्यक आहे. या परीक्षेच्या काळामध्ये आपण आजारी न पडता रोजची रोज प्रश्न व्यवस्थित सोडवून, पेपर सोडविल्यानंतर तो घरी आल्यानंतर चेक करून पुढल्या पेपरची लगेचच तयारी करायची आहे. आणि आपल्या डोक्यामध्ये आता हेच ठेवायचं आहे की प्रत्येक विद्यार्थ्यानं की आता दहावीचे पेपर हे आपल्याला चांगल्या पद्धतीनं द्यायचे आहेत आणि चांगल्या पद्धतीनं दिल्यानंतर पुढं आपल्याला चांगले मार्क पडणार आहेत. त्यामुळं परत एकदा अनंत महाराज कांडके या यूट्यूब चॅनलतर्फे तुम्हा सर्व दहावीच्या विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा. Best of luck. Thank you. Ramakrishna Hari.